भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 121. राजेसाहेब स्वामींच्या चरणांशी बसले होते. त्यांनी देवांसाठी उगाळलेले चंदन हातात घेतले आणि स्वामींना लावले. त्यांची पूजा केली. स्वामी राजावर प्रसन्न झाले. झोपाळ्यावर राजाला आपल्या शेजारी बसवले. झोपाळा आपोआप झुलू लागला. झोक्यांना गती आली. राजाच्या लक्षात आले, सर्वत्र चंदनगंध पसरलेला आहे. मगाचा उंदीर स्वामींसमोर येऊन उभा आहे. स्वामी झोपाळ्यावरून उतरले. उंदीर स्वामींच्या चरणांशी आला. पुढले दोन पाय त्याने स्वामी चरणांशी ठेवले. आपली शेपटी वर करून स्वामींना आनंदाने अभिवादन केले. अचानक उंदीर मनुष्यवाणीत बोलू लागला, स्वामी सेवकाच्या हातून माझा मृत्यू घडला. आपण मला जीवदान दिलेत. वाटते तुमची आजन्म सेवा करावी, पूजा करावी, परंतु मी उंदीर, माणसासारखी मला पूजा करता येणार नाही. तुम्ही मला मानवी आयुष्य मिळेल असा आशीर्वाद द्या, म्हणजे मला तुमची सेवा करता येईल. स्वामी मंद हसले, म्हणाले, उंदरा, तुझा मृत्यूक्षण जवळ आला होता, परंतु तो मी थोडा लांबवला. कारण एकच, मला तुझे मागचे जन्म तुला सांगायचे होते. हिमालयात मी वावरत असताना तू माझ्याजवळ हरणीच्या रूपात होतास. माझ्याजवळ जवळ तू बागडत राहायचास. त्यानंतर तू मानवी जन्म घेतलास आणि गणेशाची पूजा केलीस. गणेशाचे वाहन व्हावे म्हणून तू ह्या जन्मी उंदीर झालास. राजवाड्यात तू ह्या देवघरातच वावरत राहायचास. मला वाटले तुला मोक्ष मिळावा, परंतु तू म्हणतोस की तुला माझी सेवा करायची आहे. तुला मानवी जन्म निश्चित मिळेल, तो मात्र तुझा शेवटचा प्रवास. तू मोठा होशील तेव्हा माझी अवतार समाप्ती झाली असेल. तू अक्कलकोटातच राहशील आणि माझ्या पादुकांची सेवा करशील. स्वामींनी उंदराच्या मस्तकावर हात ठेवला, आशीर्वाद दिला. आश्चर्य म्हणजे उंदराच्या मुखातून शब्द उमटू लागले, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. उंदराने डोळे भरून स्वामींकडे पाहिले. पुन्हा पुढले दोन्ही पाय जुळवले, नमस्कार केला आणि पुन्हा देवघरात निघून गेला. देवघराच्या दिशेने उंदराच्या पायाचे चंदन ठसे उमटले होते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.